नमस्कार मित्रांनो, मी विशाल मस्के. हा तुम्ही पुढचे केळीचे झाड पाहू शकता की ह्याचा पोगा चिटकलेला होता आणि पोगा पण अडकलेला होता. तर ह्याला ट्रीटमेंट आम्ही काय देतो, तर शक्यतो मिकनेल 32 आणि साखर देतो. मिकनेल 32 2 ग्रॅमनं आणि साखर आहे ती 2.5 ग्रॅमनं. ही पोगा वाकडा झाला की समजायचं मायक्रोन्यूट्रिएंटची कमतरता आहे. पण जर पोगा चिटकत असेल तर तुम्ही बरेच शेतकरी काय करतात, ते कॅल्शियम बोरान स्प्रे देते ती. पण जर थंडीचा दिवस असेल तर तुम्ही कॅल्शियम बोरान स्प्रे न करता मिकनेल 32 फक्त द्यावा आणि पोगा अडकला तर हाताने सोडवावा. कारण की जर तुम्ही कॅल्शियम बोरान स्प्रे वरनं दिला तर तुमचे जे पान आहे निघणारे पोगा केळीचा तो पातळ निघतो आणि त्या पायी व्हायरसला बळी पडते झाड. ह्याच्यासाठी कॅल्शियम बोरान तुम्ही वरनं स्प्रे करू नका असं माझं सजेशन आहे. आणि मी स्वतः वैयक्तिक अनुभव घेतलेला आहे. माझ्या प्लॉटमध्ये मी कॅल्शियम बोरान स्प्रे दिल्यानंतर पानं जे आहेत ते पातळ निघले आणि त्याच्या पायी व्हायरसचा अटॅक जास्त झाला. त्यासाठी तुम्ही कॅल्शियम बोरान स्प्रे न करता मिकनेल 32 2 ग्रॅमनं आणि साखर ही 5 ग्रॅमनं पर लिटरसाठी वापरावी. आणि हा जर व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.